विकासाची ब्ल्यू प्रिंट आमच्याकडे तयार आहे आणि प्रिंट तयार नाही उगाच बोलायचं म्हणून बोलत नाही तर या ठिकाणी आम्ही विकास करून दाखवतो आणि ते विकास आम्ही करून दाखवलाय मग ते सार्वजनिक असो की व्यक्तिगत असो आपल्यापैकी अनेक जणांना वेगवेगळ्या अडचणी आल्या असतील मी आपल्याला काळात तुम्हाला नक्कीच धनंजय मुंडे पहिल्यांदा आठवला का नाही हो का नाही भगवंत ज्ञानी मला काय द्यावं जर एखाद्या व्यक्तीला अडचण आली तर देवाच्या अगोदर धनंजय मुंडे सारख्या एका कार्यकर्त्याचं सा नाव त्याला आठवतं त्याचा फोन नंबर आठवतो आणि ती अडचण सांगतो याच्यासारखं देवाने आपल्याला रशिबान किती करावं पुढच्याही काळात संबंधवाच जीवन तुमच्या सेवेत जाणार आहे त्याच्यात आम्ही कुठेही कमी पडणार नाहीत हेही मी आपल्याला या निमित्ताने वचन देतो आपल्याला फारच थंडी वाजायला लागली प्रत्येकाने हाताच्या घड्या घातलेल्या आहेत मी समजू शकतो इथं बसलेल्या अनेक का, बर मी एकदा बघितलं वर किती लेवलला आलेत म्हणून तुझं काय नाही व्हायचं खालचं जायचं